लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Kolhapur भरारी पथकानं ओरोस इथं छापा टाकून या कारवाईत 34,32,000चं मद्य, 15 लाखाचं वाहन आणि 23 हजारांचे मोबाईल जप्त केले. तर सोमनाथ जाधव आणि अशोक देशमुख या दोघांना अटक करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोवा राज्यातून मोठ्या प्रमाणात मद्य तस्करी होतीये. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्कच्या Kolhapur विभागीय भरारी पथकानं महाराष्ट्र आणि गोवा सीमेवर तसंच विविध चेकपोस्टवर कडक तपासणी सुरू केली आहे. शिवाय भरारी पथकं सक्रिय केली आहेत. गुरुवारी गोवा राज्याजवळच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस इथं महामार्गावर भरारी पथकाकडून तपासणी सुरू होती. त्यावेळी एका वाहन चालकानं पळून जाण्याचा प्रयत्न केला. पाठलाग करून ते वाहन पकडलं आणि उत्पादन शुल्क विभागाच्या पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सोमनाथ जाधव आणि अशोक देशमुख या दोघांना ताब्यात घेतलं. त्या गाडीमध्ये शेकडो लिटर गोवा बनावटीचं मद्य सापडलं. बाजारभावानुसार त्याची किंमत 32,32,000 रुपये आहे, तर मद्य वाहून नेणाऱ्या वाहनाची किंमत 15 लाख रुपये आहे. या दोघांकडून 23 हजारांचे दोन मोबाईलसुद्धा जप्त करण्यात आले.